आ, तरुण अ, कार्यकर्ता भूषण श्रीराव यांनी मराठी चोवीस तास हे अ, चॅनल सुरू केलेलं आहे, पोर्टल सुरू केलेलं आहे आणि त्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो, त्या चॅनललाही शुभेच्छा देतो. गोरगरिबाच्या समस्या, जनसामान्याच्या समस्या शासनाच्या दरबारी, शासनाच्या अधिकाऱ्याकडे एक मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळायला पाहिजे आणि ते व्यासपीठ भूषणच्या या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे उपलब्ध होईल आणि समाजातल्या जडणघडण, घडामोडी या सगळ्या घडामोडी नोंदवण्याचं, टिपण्याचं काम या चॅनलच्या मार्फत होईल आणि लोकांमध्ये रंजनासोबतच माहिती, ज्ञान, तंत्रज्ञान याचा प्रसार करण्याचं सुद्धा काम हे चॅनल करेल. मराठीमध्ये अभिमानाने नाव घेतल्या जाईल अशा शुभेच्छा आम्ही या मराठी चो चोवीस तास या चॅनलला देतो. ग्रामीण भागातल्या मुलांनी हे केलेला उपक्रम आहे, त्याला त्याचं अभिनंदन आणि मनपूर्वक शुभेच्छा.